नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे भुदरगड तालुक्यातील आकुर्डे या गावामध्ये. या गावातील वेदगंगा नदीच्या किनारी मी आहे. हा विजयपथ म्हणून ओळखला जातो. या गावाला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज रांगण्याकडे या मार्गाने गेलेत असा इथला इतिहास आहे, म्हणून हा विजयपथ मार्ग म्हणून ओळखला जातोय. आणि या ठिकाणाहून, या गावातून शक्तिपीठ महामार्ग जो नागपूरहून गोव्याकडे जाणारा किंवा गोवा नागपूर असा जो हा शक्तिपीठ महामार्ग आहे, हा शक्तिपीठ महामार्ग या गावातून जात आहे. या गावातील काही शेतकऱ्यांची शेतजमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये जाते. तर आज या प्रत्यक्ष शेतकऱ्यांची मी प्रतिक्रिया घेणार आहे की या शक्तिपीठ महामार्गाविषयी त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया, त्यांची नेमकी काय मतं आहेत हे जाणून घेण्यासाठी आज मी या ठिकाणी आली आहे. बाधित शेतकरी जे आहेत शक्तिपीठ महामार्गामध्ये ज्यांची शेतजमीन जाते असे काही शेतकरी आज माझ्यासोबत आहेत. प्रत्यक्ष मी या ठिकाणी आले की ज्यांच्या शेतीच्या हद्दीमधून, ज्यांच्या शेतीच्या जागेमधून हा प्रकल्प जात आहे, हा शक्तिपीठ महामार्ग जात आहे, असे लोक आज माझ्यासोबत आहेत. काही शेतकरी आहेत, काही शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतीमध्ये घरं बांधलेली आहेत, ती घरंही त्या पट्ट्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत, असे काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. एक शेतकरी काका आहेत, काय सांगा काका, तुमच्या शेतामधून हा शक्तिपीठ महामार्ग जातोय असं समजतंय, काय कसं पाहताय या गोष्टीकडं? तुम्हाला या शक्तिपीठ महामार्गाविषयी काय वाटतंय? तो शक्तिपीठ महामार्ग व्हावा, त्याच्यानं तुमचा विकास होईल की काय, कशी अवस्था आहे, काय सांगा?
शक्तिपीठ महामार्ग हा होऊ नये, कारण <clears throat> आम्ही वडिलार्जित जमीन आहे किंवा शेती आहे त्यावर आम्ही जगलो आहे, त्याच्यामुळं आमचं घर पण जातं आहे, आम्ही राहणार कुठं हा प्रश्न आहे आम्हाला. आणि वडिलार्जित ही पूर्वीपार जी शेती चालत आली ते आम्ही करतो आहे आणि त्यावरच आमचा सगळा हे हे चालतं आहे, त्याच्यामुळं आम्हाला हा मार्ग होऊ नये असं आम्हाला वाटतं आहे.
शक्तिपीठ महामार्ग होण्यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विरोध केला, मात्र आत्ताच नुकतंच मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा एक हजार शेतकऱ्यांचा या शक्तिपीठ महामार्गाला पाठिंबा आहे आणि असं सही केलेलं निवेदन त्यांच्याकडे पोहोचलेलं आहे. तर याविषयी काय सांगाल?
हे हे सगळं चुकीचं आहे, कारण ह्या अफवा आहेत, कारण याला पुरावा काय किंवा सह्या वगैरे नाहीत. शेतकऱ्यांची खोटी नावं, ज्यांची शेतीच नाही अशा लोकांची नावं घालून हे अफवा सगळ्या पसरलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या डोक्यात आहे हा मार्ग व्हावा, परंतु शेतकरी याला विरोध करत आहेत आणि होऊ नये असं आम्हाला वाटतंय.
बरं, या शक्तिपीठ महामार्गाच्या प्रकल्पांतर्गत तुमची जी शेती जाणार आहे त्या बदल्यात तुम्हाला काही मोबदला सरकारकडून मिळू शकतोय किंवा ते पाचपट दुप्पट असं बरंचसं तुम्हाला सांगतात की बाबा दुपटीनं पाचपटीनं आम्ही त्याचा मोबदला देऊ, तर काय त्यावेळी कशी तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नाही नाही आम्हाला घ्यायचा नाही, म्हणजे आम्हाला शेतीवरच आम्ही जगतोय, त्याच्यामुळं आम्ही पैसे घेऊन काय करणार, पैशावर किती दिवस आम्ही जगणार आहे किंवा आमची पुढे पुढची पिढी कशी जगणार आहे. कारण ह्याच्या अगोदर आमच्या वडिलांनी किंवा ह्यांनी शेती ठेवली म्हणून आम्ही आज जगत आहोत, पुढं आमची मुलं कशी जगणार.
किती क्षेत्र साधारण तुमचं यामध्ये जाते?
आमचं जवळजवळ पंचवीस गुंठ क्षेत्र आहे आणि घर वगैरे सगळं जातं आहे.
बाकी मग त्याशिवाय आणखी तुमचं क्षेत्र काय आहे की नाही शेतीचं शिल्लक?
शेतीचं शिल्लक आहे, परंतु ही खरी जमीन जा जी आहे हीच आमची जाती.
हां
चांगली पिकणारी जी जमीन आहे तीच गेल्यानंतर आम्ही जगणार कसं, ह्यो प्रश्न आहे.
हां सुपीक जी जमीन आहे ती त्यामध्ये
सुपीक चांगली एक नंबरची जमीन आहे तीच जाती, मग ते आम्ही कसं जगणार कसं, ह्यो प्रश्न मोठा आहे आमचा. तेव्हा आम्हाला शक्तिपीठाला विरोध आहे आमचा सगळ्या शेतकऱ्यांचा.
शक्तिपीठ महामार्ग तुमच्या भागातून होतोय, काय तुमचं काही शेतीचं क्षेत्र त्यामध्ये काही आहे का?
अं, आहे, एक एकर जाते माझं स्वतःचं.
बरं, मग शक्तिपीठ महामार्ग व्हावा का?
व्हावा न व्हावा दोन्ही पण हे आहे.
बर,
हो, इकडे व्हावं वाटतं, इकडे नको पण वाटते, कारण शेत जाते आणि इकडे विकास पण होतोय, दोन्ही पण आहे.
का असं का वाटतं? बरं, मग तुम्हाला एक काहीतरी ठरवावं लागेल, एकतर विकास किंवा एकतर शेती. काय तुम्ही कसं याच्याकडे
का आता तेच प- शेतकऱ्यांच्या मनात तेच आहे.
शेतकऱ्यांचा फायदा काय, कसला विकास आहे
बर
हां
शेतकऱ्यांचा
हे कसला विकास
हां
होणार आहे?
हा होऊ नये शक्तीपीठ.
हां असं वाट असं वाटतं.
शेतकऱ्यांचा विकास कसला
कसला
बर, म्हणजे
होणार आहे?
होणार?
शक्तिपीठ महामार्ग झाला तर विकास होईल असं
हे बघा, आम्ही नवून, हे बघा, विकास बरोबर आहे, आम्ही नवून एकट्या दोन काय उपयोग होणार नाही, सरकार का थांबणार नाही.
नाही? कसं आहे, निवडणुकीत एकाचं मत सुद्धा महत्वाचं
ब
महत्वाचा
ठरतंय, त्यामुळं
बरोबर आहे, पण हे बघा, कोण आमचं कोण ऐकणार आहे नंतर शेवटी?
शेतकरी आहात तुम्ही, तुमच्या
तुमचं मत काय
अहो बरोबर आहे,
हक्काची तुमची स्वतःची शेतजमीन आहे तर तुम्ही बोलायला पाहिजे.
आहे ते सांगा हो.
तुमचं मत काय आहे नेमकं, विकास
मत
मग हे
व्हावा
काय आहे?
बघा, हे बघा, व्हायला पाहिजे, पण कुठून तरी होऊन व्हायला पाहिजे, नको असं नाही.
की शेती राहावी? हा बर, नाही, हा
इकडे नको हो, इकडे नको,
हं. कुणीकडे तरी व्हायला पाहिजे,
कोल्हापूर जिल्ह्यात होऊ नये असं म्हणावं.
कोल्हापूर जिल्ह्यात होऊच नाही.
हं. व्हायला पाहिजे असं वाटतंय, असं पण वाटतंय. परवा हे न- रस्त्याला जाताना दोन दोन तास रस्त्यात थांबावं लागतंय, त्याला काय करायचं?
बर, हा बर, त्यामुळं शक्तिपीठ महामार्ग झाला तर वाहतूक सुरळीत होईल.
शक्तिपीठ असं हा वाट कुणीकडे दुसरीकडे व्हावी,
बर
हो, इकडे नको हो, इकडे ते ते का
म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान पण व्हायला नको पाहिजे आणि इकडं व्हायला पण पाहिजे.
बर, ठीक आहे. या आजोबा तुम्ही या, काका तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या.
सुपीक जमीन जाती आणि व्हायला पाहिजे होय.
हा, तुमचं काय मत आहे सांगा, काय शक्तिपीठ महामार्ग होतोय तुमच्या शेतीमधून होतोय तर काय तुम्ही कसं सांगाल?
आमचं शक्तिपीठ होऊ नये. हां, नको, होऊ नये हो. आम्ही राहायचं कुठे सांगा? आमची जमीन जाती, शेत जात आहे, आम्ही कुठे सांगा?
बर
आम्ही ती जमीन जाती, शेत जाते, आम्ही आमची ढोरं माणसं त्यावर जगतात सांगा.
बर,
आम्ही कुठं? आमची वडिलांची जमीन आहे, आमच्या पुढं पण माझं स्वतःचं चव्वेचाळीस गुंठ आहे आणि बाकीतलं एकूण तीन एकर आहे.
तुमचं किती क्षेत्र त्यामध्ये जाते बर बर,
तिने काय सांगा, त्याचा घर घर रडत घरात बसल्यात सांगा, ह्या तो असं होते म्हणून.
तुमचं घर वगैरे कुठं आहे, शेतामध्ये आहे की कुठं?
हे माझं घर आहे, हो, ते माझं घर आहे, शेतावरच आहे. होय, त्यामध्ये घर जात आहे.
ते घरात घरही त्यामध्ये जात, घर शेती.
सांगा आम्ही राहायचं कुठं?
बर, म्हणजे हे जर शेती किंवा जे क्षेत्र आहे ते शक्तिपीठ महामार्गात गेलं तर तुमचं उद्या जगण्याचं साधन काय आहे?
होय,
दुसरं काय नोकरी व्यवस्था काय?
जायचं आम्ही काय करा, आम्हाला मरायला पाहिजे औषध घालून मग, हा नाही तर गळफास लावून मरायला पाहिजे.
शेती हा एकमेव तुमचं उपजीविकेचं साधन.
होय शे होय होय.
आत्महत्या.
नक्कीच, म्हणजे शक्तिपीठ महामार्ग जो होतोय, ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र यामध्ये जात आहे ते नक्कीच ते शेतकऱ्यांचा त्यासाठी विरोध आहे.
हां.
एकीकडे विकास होतोय म्हणतात, पण कुठेतरी या शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय आणि हे शेतकरी त्याला ठामपणे विरोध दर्शवत आहेत. आणखी एक दादा आहेत आपल्यासोबत. आता काय सांगाल, तुमचं क्षेत्र या शक्तिपीठ महामार्गामध्ये आहे का?
या क्षेत्रामध्ये माझं एक घर आहे, घर बांधलेलं आहे मी, त्यात जाते माझं.
बर बर
माझं मत असं वैयक्तिक आहे की शक्तिपीठ रद्द हा व्हायच पाहिजे, झालाच पाहिजे. लोकांनी शेती आहे, शेती साधन एक आहे, याच्या उपजीविका होऊ शकते, ढोरं गुरं म्हणा.
अ, नोकरी किंवा बाकी व्यवसायांवर अ, श- इथले युवा वर्ग आहे की फक्त शेतीवरच अवलंबून आहे? कसं सांगा?
शेती जास्त शेतीवर आहे, शेतीवर
जास्त शेतीवर. शेती आणि शेतीला जोडून असणारा दुग्ध व्यवसाय हाही असेल,
दुग्ध व्यवसाय आहे.
होय.
तर मग त्याचंही अ, कसं म्हणजे वैरण, कारण कालच आम्ही अ, मडिलगे खुर्द या गावामध्ये गेलो, भुदरगडमधलंच आहे ते, तर त्या मडिलगे गावातलंही बरंचसं क्षेत्र त्यामध्ये.
आता ही मॅडम यांची बघितली, ही सगळी ही ही जनावरांची मक्का वगैरे केलेला आहे ना हो, हा ही शेतीवरच आहे,
हां,
शेतीवरच आहे जनावर.
जनावरांसाठीच आहे.
बर. म्हणजे ह्या दुग्ध व्यवसायावर शेतीला जोडधंदा असणारा जे दूध
त्यामुळं हा शेतकरी हां
दुग्ध व्यवसाय.
व्यवसाय आहे, जर शेतीच गेली तर अ, जनावरांना चारा आणि हा हाही प्रश्न निर्माण होईल, म्हणजे दूध व्यवसाय बंद पडेल.
चारा नाही, माणसं राहायला जागा नाही.
सगळंच.
पोरं ढोरं कुठं सोडायची? हिनी शेतपीठ केव्हा आली की आम्ही चटणी फेकणार हिथं आलीत की. हे मुद्दा आमचा. आम्हाला शक्तिपीठ ते नको बी नाही, आमचं माळवं बी नाही आणि आम्हाला ते नकोच आहे. आम्हाला त्यांच्या आम्हाला आमची पोरं जतन करायची आहेत.
का न का नको शक्तीपीठ?
पोरांनी काय खायचं तुम्हाला शेतं देऊन? आम्ही काय खायचं? जीवन आमचं कसं व्हायचं? दुखण्या मागण्याला पैसे का आम्हाला महिन्याला पाठवणार आहेत? ही काय ज्याचं जाहीत नाही ते म्हणतात नको, होऊन देत होऊन देत. कशाला त्यांच्या गांडीच नी म्हणणार यांच्या, होऊन दे म्हणणार यांच्या. ज्याचं जातं शेत त्यालाच कळतंय, ज्याला जाईत नाही त्याला कळ नाही, ती जाऊन दे म्हणतात. माणसं मरा लागल्यात त्याच्यामुळं.
पण तो शक्तीपीठ महामार्ग झाला तर तुम्हाला पैसे मिळतील, त्यातून तुम्ही व्यवसाय करशील असं शासन सांगतंय, तर मग
पैसे मिळतील. होय होय. हिर काढायची आणि जे नवा हिर काढायची आणि ते ज्याचं शेत आहे ना त्याला पाणी फुकट द्यायचं. तेवढा व्यवसाय करायचा त्या पैशाचा, तेवढाच करायचा, त्याशिवाय करायचा नाही. कशाला ज्याचं जाईत नाही त्याला पाणी नको, ते पैसे मिळाले की हिर मारूया की त्याच्या खाली,
पण ती ती विहीर मारायला तरी जागा पाहिजे का
त्याच्या खाली मारायची, शक्तिपीठाच्या खाली.
शक्तीपीठाच्या खाली?
हं म्हणजे मग ते पाणी द्यायचं. हा म्हणजे हे काय बोलणं हे झालं म्हणजे होऊन दे होऊन दे म्हणजे काय बोलतात म्हणून ह्यांच्या सह्या गेलेल्या आहेत वर.
बर,
ज्याचं जाईत नाही, ज्याचं जातंय का नाही त्यांच्या सह्या जाया नाही, तर ज्याचं नाही जाईत त्यांनी हो भाड्याने सह्या दिल्या. आता
म्हणजे शक्तीपीठ हा होऊ नये.
होऊ नये
तुमचं तुमचं क्षेत्र यामध्ये जात नाही, पण तरी जाते जाते हा हा
जातंय माझं हे बघा, जात हे माझं सात गुंठे, सात गुंठे माझं रान जातंय.
जाते.
आणि मग आता म्हणता तुम्ही इकडे तिकडे आणि पडणार घाण बिन, मग ते नको जा नाही करून ते म्हणते ज्यांच्या गांडी कापायच्या तिथं घालायच्या.
तुमचे काय जनावर जनावर वगैरे पण आहेत का?
मग त्यांचा बाय हे करायचं आहे. माझी जनावर आहेत चार पाच, हे बांधलंय ना मी.
जनावरांचा गोठा, घर असं तुमचं सगळं एकत्रित इथंच?
होय एकत्रच आहे. आत्ता बांधले, तीन महिने झाले येऊन राहायला, तवर आलं शक्तीपीठ इकडं.
बर. इथल्याच तुम्ही राहणारे आकुर्डीमधल्याच?
राहणार आकुर्डे.
अं, शक्तीपीठ महामार्ग तुमच्या गावामधून होतोय, तुमच्या शेतीच्या क्षेत्रामधून होतोय, काय तुमचं क्षेत्र त्यामध्ये आहे काय?
आम्ही गा गावातील घरं विकून नवीन जागा विकत घेऊन घरं बांधलेले आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटते की शक्तिपीठ होऊ नये.
तर म्हणजे त्या पट्ट्यातून अं, शक्तीपीठ महामार्ग होतोय घरांच्या इथून.
आमचं घर जाते, पूर्ण जमीन जाते आमची.
त्यातून.
तुमचं दुसरं शेतीशिवाय आणखी काही व्यवसाय, नोकरी, व्यवसाय?
आणखी काय नाही आमचं, फक्त त्या शेतीच्या जीवावर, घराच्या जीवावर आम्ही जनावरं पाळल्यात, ते आमची पूर्ण सगळी हे होणार नाही. आता आम्ही जायचं कुठं?
म्हणजे या शेतीवरच तुमचं सगळं उदरनिर्वाह अ, अवलंबून आहे आणि उपजीविकेचं ते एकमेव साधन आहे शेती आणि दुग्ध व्यवसाय, तेवढंच आहे.
होय, तेवढंच आहे.
अ- अतिशय अ, लोकांच्या आपण अ, मतं घेतोय, प्रतिक्रिया घेतोय. या शक्तिपीठ महामार्गाच्या अत्यंत ते विरोधामध्ये आहेत. विरोध अशा कारणासाठी आहे, श- शासन एकीकडे विकास व्हावा असं म्हणते आणि या विकासाच्या नावाखाली या शेतकऱ्यांचं अक्षरशः घरं, शेती, शे वडिलोपार्जित जी शेती आहे त्यांचं पूर्ण उपजीविकेचं ते एकमेव साधन आहे. अ, हे साधनच जर या अ, विकासामध्ये जर नष्ट होत असेल तर त्यांचा अ, भविष्याचा अतिशय महत्त्वाचा हा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण होणार आहे. अतिशय ते भावूक झालेले आहेत. काही अ, इथं आल्यानंतर मला प्रत्यक्ष परिस्थिती समजली. काही शेतकरी भगिनी आहेत, काही बांधव आहेत, अ, ते अ, या अ, ज्या- ज्यावेळी हा प्रकल्प होणार आहे असं ज्यावेळी शासनाचा त्यांना निर्णय अ, कळाला त्या त्यावेळीपासून ते चिंतेत आहेत. काही आजारी आहेत, अ, काही पेशंट्स मी बघितले की अ, त्यांना रोज सलाईन लावल्याशिवाय अ, चालत नाही, अशा कंडिशनमध्ये ते आहेत. या तुम्ही ताई, तुम्ही इथल्याच आहे? या.
आमचं एक एकर सगळं सगळं जाते. आम्ही काय करायचं, कुठं राहायचं?
शेत आणि घर त्यामध्ये जात आहे,
घर जात मग आम्ही जाणार कुठं? आम्हाला व्हायचं नाही.
त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग नकोय.
नको.
नक्कीच. अ, पण शक्तिपीठ महामार्ग होईल तर त्या बदल्यात तुम्हाला काही मोबदलाही मिळेल, त्याच्यावर तुम्ही दुसरं व्यवसाय, उद्योग व्यवसाय उभारू शकाल असंही आहे.
सगळीकडे आमचं गेलेलं आहे.
तर तसं ते तुम्हाला
तुम्ही काय बी करा, आम्हाला व्हायचं नाही असं ही करा बघा.
शक्तिपीठ महामार्ग नकोच आहे, पूर्णपणे विरोध आहे.
नको नको, पूर्ण पूर्ण.
अ, त्याचबरोबर अ, स्थानिक जे प्रतिनिधी आहेत, अ, इथले अ, पालकमंत्री असतील किंवा अ, कोल्हापूरचे काही नेते मंडळी असतील, तर यांच्यापैकी कोणी तुम्हाला भेटलंय का शेतकऱ्यांना की अ, या शेतजमिनीच्या विषयात किंवा या शक्तिपीठ महामार्गाविषयी तुमच्याशी त्यांनी काही चर्चा संवाद साधलाय का? काय सांगाल?
काय नाही, ती चालेल आमची चर्चा शक्तिपीठाबद्दल.
इलेक्शन पिरियडमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासनं दिले, फक्त शक्तिपीठ होणार नाही. आणि त्यावेळी इलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळी त्यांच्या शिटा पूर्ण बसल्या त्यावेळी त्यांनी पलटी मारली. म्हणजे शेतकऱ्यांचा आता त्यांनी अजिबात चौकशीच केलेली नाही, होणार नाही याची पूर्ण त्यांनी आम्हाला हे दिली.
अ, परवाच पालकमंत्र्यांनीही अ, ज्यावेळी गारगोटीमध्ये शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ विरोधामध्ये आत्मक्लेश आंदोलन उभारलं होतं, त्या दरम्यानही पालकमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही अ, जे शेतकरी आहेत ते आपलेच आहेत, या भागातले लोक आहेत ते सगळे आपलेच आहेत, तर या आपल्या लोकांचा विचार करून किंवा तुम्हाला सोबत घेऊनच अ, या गोष्टी करण्यात येतील.
मुख्यमंत्री शिंदे साहेब वगैरे बाकीचे आले,
तर मग काय कशा पद्धतीनं तुम्ही त्यानंतर काही अ, आत- आमदारांना किंवा न- नामदार पालकमंत्री जे आहेत त्यांना काही अ, भेटीगाठी तुमच्या झाल्यात का?
आम्ही भेटी केल्या, परत आम्ही कचेरीमध्ये आम्ही मूक मोर्चा काढला, सगळे केलं, तिथं आम्हाला कुणी भेटायला आलेले नाहीत.
आम्ही एक दिवसाचं आंदोलन दोन वाजेपर्यंत केलं.
बर.
कुठलाही मंत्री किंवा पुढारी भेटायला याय नाही तिथं आम्हाला.
त्या आंदोलनामध्ये परवाच्या तुम्ही सहभागी झाला होता?
सहभागी आम्ही दि- दोन वाजेपर्यंत होतो आम्ही. संपूर्ण आमची मिटिंगा वगैरे झाल्या, सगळ्यांनी आमची भाषणं झाली, परंतु तिथे त्यांनी चौकशी वगैरे काही केली नाही आमची.
एक सध्या मग तुमची आता काय अपेक्षा आहे? शक्तीपीठ अ, महामार्ग अ, होऊ नये अशी अपेक्षा आहे.
होऊ नये अशी आमची अपेक्षा. होय,
मग स्थानिक प्रतिनिधींशी तुम्हाला काही चर्चा याविषयी करायची आहे का? काय सांगाल?
ते करणार की चर्चा ती नंतर येऊन.
चर्चा आता फक्त ते आश्वासनच द्यायला लागले आमच्या आमच्याबरोबर ते
त्यांचे आश्वासन दिलं हो. ते आधी पहिले काय म्हणले, शक्तीपीठ रद्द झाला आणि नंतर हे काढलं आणि परत
बर. म्हणजे अ, तुमच्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्थाच निर्माण केली आहे.
मिटिंगा बैठकी वगैरे व्हायलाच नाहीत.
केले केले
शक्तीपीठ अ, होईल नाही होईल, अ, काही शेतकरी म्हणतायत की अ, स- नेते मंडळी म्हणतायत की शक्तीपीठ अ, हा होणारच.
नाही होणारच.
जसं की परवा अ, समर्थनार्थ काही कोल्हापूरमध्ये मेळावे झाले, अ, मुन्ना महाडिक असतील किंवा राजेश क्षीरसागरचे आमदार आहेत, त्यांनी समर्थनार्थ असा मेळावा घेतला शक्तीपीठासाठी.
हो,
काही शेतकऱ्यांचं समर्थन आहे, अ, जवळपास पाच सहाशे शेतकरी त्या मेळाव्याला होते आणि अ, त्यांच्या सह्यांची निवेदनं त्यांनी अ, मिळालेली आहेत असं सांगितलं.
घेतलेले
आणि काही अ, म- म्हणलं जातं की आपल्याकडून असं होतंय पालकमंत्र्यांकडून वगैरे की नाही शेतकऱ्यांचा विचार केला जाईल, पण नेमकं काय शेतकऱ्यांवर अशी टांगती तलवार ठेवल्यासारखं आहे का?
पालकमंत्री म्हणतात की
काय सांगाल?
हो हो होय मॅडम, टांगती तलवारच आहे.
फक्त आश्वासनं दिले, त्यांनी काही केलेलं नाही.
बर.
आणि शेतकरी असाच आहे. आणि हा जर रस्ता झाला तर शेतकरी आत्महत्या करणार.
अ, काल आझाद मैदानावर मुंबई येथे पण मेळावा झाला शक्तीपीठ अ, विरोधार्थ.
मोठा मेळावा
काय त्या मेळाव्याला तुमच्यापैकी कोणी सहभागी झालं होतं का किंवा आकुर्डेमधून अ,
गेलते गेलते आकडे बाकीचे गेलते
गे गेल ते गेल
गेले होते?
गेले होते.
बर. तर काय शक्तीपीठ महामार्ग होतोय तर काय त्यामध्ये तुमची काही शेत जमीन जातीये का?
ते आम्हाला वाटतंय की ते होऊ नये.
का असं का सांगताय? शक्तीपीठ का नको?
का म्हणजे काय ते लोक आता झुरून मराल्यात, रोज दवाखाने करायची पाळी त्यांनी आलेली आहे. शेवट त्यांनी आत्महत्या करायची पाळी येईल. त्या जमिनी घालून त्यांनी बोंबला जायचं कुठे?
नक्कीच.
हा, घरदारं कुठं बांधायची आणि त्या जमिनी कुठल्या घ्यायच्या आणि कुठे जाऊन राहायचं?
म्हणजे शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्गानं विकास होईल असं काय तुम्हाला वाटत नाही?
हे आता आमचं चरण म्हणजे शेतीवर काय विकास करायचा, कसला विकास?
शासन सांगताय शक्तीपीठ महामार्ग झाला तर विकास.
हे लोक मारून तुम्ही विकास करता काय?
त्या रोड
लोक मारून तुम्ही विकास करता काय?
शक्तीपीठ रोडचा आणि शेतकऱ्याचा काय संबंध नाही आणि काय आम्हाला काय संबंध नाही.
हा, हे घरादारातून सगळ्या जमिनी जर जायला रस्त्यात नाही तर शेतकऱ्यांनी पिकून खायचं काय?
बरोबर आहे.
हा,
म्हणजे शेतकऱ्यांसमोर हा मोठा प्रश्न आहे.
काय पिकून खायचं त्यांनी?
अ, शक्तीपीठ महामार्गानं विकास होईल असं शासन म्हणतोय, पण जर ही शेतीच जर त्या शेतकऱ्यांची गेली तर शेतकऱ्यांनी काय?
शासन माफ करायला बसेल, पण त्या शेतकऱ्यांचा तर काय विचार करा पाहिजे का नको? त्यांनी आता घरं बांधल्यात नवीन जागा घेऊन, हे आता घर बांधले, हे बांधले, हे बांधले, तिने आता जायचं कुठे?
बरं, अ, मुख्यमंत्री मुख्यमंत्री अधिवेशनात भाषण करतायत की अ, शेतकऱ्यांच्या एक हजार सह्यांचं निवेदन मिळालंय कोल्हापुरातून.
तुम्ही कुठे आम्हाला जागा देणार वर? हा, ते खोट्या सह्या आहेत, त्या सह्या खोट्या आहेत. आता ते इथं माणूस गेला काय म्हणतोय, इकडं व्हावा इकडं नको, अशी करणारी माणसं आहेत.
ते आता माणूस जे मुलाखत दिली ते दोन्हीकडे दोन तर्फा आहे.
हा, आमच्या जमिनीत आम्हाला कळ येते, त्याला जमीन जायची त्याची कळ नाही.
बरोबर. बरं, तुम्ही तुम्ही अ, ते समर्थनामध्ये सही दिली आहे का जे मुख्यमंत्री म्हणतायत एक हजार शेतकऱ्यांनी?
आम्ही नाही काही सही दिलेली नाही, नाही नाही आम्ही सही दिलेली नाही.
नाही नाही, आम्ही विरोधच पहिल्यापासून केला आहे.
बर.
मी दिनकर भंडारे बोलतोय. इकडनं असा हा विजय मार्ग शिवकालीन आहे हा.
इकडनं पण इकडं तिकडं येऊन हा रस्ता झाला, आता त्यांनीच नि हे केला आहे. परत हे शक्तिपीठ गेलं आहे इकडनं. परत आता आजूबाजूची शेती ते डेव्हलप करायसाठी आजूबाजूची शेती किती जाणार, मग ह्या लोकांनी खायचं काय? ते काय वरनं विमानातनं तिथं येणार आहे काय? मटेरियल येणार विमानातनं येणार काय? आजूबाजूची शेती जाणार, ही घरं जाणार, फिरणार. ह्याच्यासाठी म्हणा लागलोय, हे पालकमंत्री म्हणतात का नाही, त्यांनी इथं जाग्यावर यावं. मतदानापुरते आले आणि त्याच्यानंतर काय व्हिजिट नाही. ते काय चार दिवस इथं येतात गारगोटीत, तिथल्या तिथं गाड्या तिथनं तिथनं परत जातात. प्रत्यक्षात येऊन इथं आकुर्डे गावाला भेट द्यावी अशी माझी विनंती आहे त्यासनी.
शक्तिपीठ महामार्ग जर झाला तर नागपूर गोवा हा जो रूट असा असणार आहे. शक्तिपीठ महामार्गामुळं शेतमालाला तुमच्या बाजारपेठ लगेच उत म्हणजे उपलब्ध होणार
उत्पन्न होईल, पण त्या बाजारपेठेला जर जमीनच शिल्लक नाही, सुपीक जमीनच शिल्लक राहिली नाही तर बाजारपेठ काय उपयोगाची? त्या डोंगरा पेकणार आहे का सांगा तिथं? ही सुपीक जमीन आहे, ही पाण्याची जमीन आहे, इथं पाणी आहे, त्या डोंगरावर काय पिकवणार आहे मी?
पाण्याची जमीन आहे ही. माणसाने आत्महत्या करायची पाहिजे.
ही आत्महत्याच करणार आहे ती.
आहे. तर आपण पाहतोय शेतकऱ्यांचा अक्षरशः इथं आक्रोश सुरू आहे. खरं पाहायला गेलं तर शेतकरी पूर्णतः या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आहेत असं आपल्याला दिसतंय. पण कोल्हापूरमधून काही शेतकऱ्यांचं समर्थन जातंय अशीही बातमी आपल्याला पाहायला मिळते.
सुपीक जमीन जाते. हा पट्टा आहे मडिलगे खिंडीपासून जो याच्या शिरोलीपर्यंत हा सुपीक जमिनीचा पट्टा आहे, म्हणजे पाण्याचा पट्टा आहे हा. आणि ह्याच्यातनं जर ते जर शंभर मीटरचा जर पॅसेज जायला लागला, ह्या लोकांनी कुठं जायचं? त्या लोकांचं पुनर्वसन होणार काय? घरे पण आहेत, नुसती जमीन नाही, घरे पण आहेत. हे आहे ते ही सगळी घर हीन होणार आहेत. अशी असा पट्टा किती आहे सांगा? हे जवळजवळ सात किलोमीटरचा पट्टा आहे या गारगोटीपासून मोमीन.
म्हणजे सगळे लोक बेघर आणि भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहेत.
त्या टप्प्यात त्यांना त्या कॅल्क्युलेशननं मिळणार का? प्रत्यक्षात इथं पालकमंत्र्यांना यावं आणि व्हिजिट द्यावी आणि हे मिटवावं सगळं. वाटाघाटी करायला पाहिजे, प्रत्यक्षात कोण आलेलं नाही.
मावशी, काय सांगाल, शक्तिपीठ महामार्ग तुमच्या गावामधून जातोय, तुमचं काही क्षेत्र यामध्ये जातंय?
जाते की आमचं घर ते जाते.
बर, कुठे आहे तुमचं घर?
होय ते.
मी या आकुर्डे गावामध्ये आहे. प्रत्यक्ष शक्तिपीठ महामार्ग ज्या ठिकाणाहून जातोय या ठिकाणी मी आली आहे. बरीचशी लोक इथले आजूबाजूचे शेतकरी बांधव भगिनी माझ्या सोबत आहेत. अतिशय आक्रोश करण्यासारख्या म्हणजे ही गोष्ट आहे. शेतकऱ्यांच्यावर खरं तर हा अन्यायच म्हणावा लागेल. शासन लोकशाही लोकशाही म्हणतंय, पण खरंच लोकशाही आहे का? शेतकऱ्यांना काहीही पूर्वसूचना न देता किंवा त्यांच्या हक्काची जी जमीन आहे ती अशा विकासाच्या प्रकल्पाच्या अंतर्गत त्यांच्याकडून जे हडप करण्यात येते. खरंच हा शेतकऱ्यांवर मोठा अन्याय आहे. तुमचं याच्याशिवाय कुठे अजून क्षेत्र आहे?
हा आणि काय नाही, शेतीनी ढोरं जनावरच की.
जनावर हे
हं.
सहा महिने झाले आता बाया आतुराला खेळा आली.
तुमचं उपजीविकेचं एकमेव हेच साधन आहे, दुसरं
हं.
हे विचार करून
काही नोकरी व्यवसाय काही नाही.
नाही, काय काय नाही.
दूध धंदा आणि शेतीवर चालतंय.
हं, हं.
काय किती जनावर वगैरे काय आहेत?
होती दोन, खरं आता आजारी पडल्यापासून सगळी दिली.
थोडी आहे इथं.
हे आजार झालं ह्या
त्या ऐकून वय मॅडम, त्या आजारीच पडल्या,
हं.
रस्त्यामुळे आजार होऊन बसायची पाळी आल्या लोकांनी.
रस्त्यापुढे माझं घर जातंय, हे जातंय, मग काय करायचं असं चाललंय हो त्यांचं.
हा,
कशावर हे करणार सांगा बघूया.
हे ह्या रस्त्याच्या ह्याच्यामुळं आजारी पडले.
होय होय, ते आजारी पडल्यात. होय होय, बेप्या वाढाल्यात, माणसं दवाखान्याला जायला लागल्यात. ती बाई आजारी पडली या, घर नाही, शेत नाही, ढोरं कशावर जगवायची, काय करायचं
बरं, घरी घरी मावशी कोण कोण आहे तुमच्या?
दोन मुलं आणि मी आणि एक सून आहे.
बर बर.
मालक वारले.
मुलं काय करतात? मुले कामावर आहेत का कुठं?
नाही, एक सिटीतच आहेत की.
शेती म्हणजे ही शेती केली तर त्या मुलांचा व्यवसाय, शेतीचा रोजगारही बंद होणार.
काय नाही नाही, होय, सगळेच बंद ना.
मग असली जर लोक जर मरा लागली तर तुमचा रस्ता होऊन ते आम्हाला काय करायचं आहे? विचार करा जरा जनतेचा.
जनतेच्या जीवावर उठून शासनाला विकास करायचा आहे का, अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
हा,
शासन विकास करायचा विकास करायचं म्हणतंय,
नाहीतर लोक माराने तुम्ही रस्ता करा, हेच म्हणतो आम्ही. लोक माराने रस्ता करा. आता ला घाईला आल्यात सगळे. आता ही
आता बघा हे वय वय बाई आजारी रस्ता रस्ता रस्त्याचा कळल्यापासून आजारी आहे.
आता ही लेडीज बाई आता किती आज झाली, आता काय चाललंय, नुसतं एक कळाल्यापासून आजारी पडली ती.
सांगा बघूया. आणि कुठं राहायचं? त्याच्यानंतर मेल्याला बरं आत्महत्या करून मग बांधून द्यात, सक्ती मार्गाने राहून द्यात, त्यांची ती पिकवून द्यात, मारून द्यात शेतकऱ्याशनी पाक.
शासन तुमचा काही विचार करत नाही असं तुम्हाला वाटतंय?
मग मग आता काय करणार, मग करायच लागलेत की तशी करीतच नाहीत.
आम्हाला देतील ती असं अशी आता आम्ही घरं बांधलेत असं आम्हाला देणार आहेत ती देतील? कुठं जावा तिकडं म, लांब कुठं तरी नेऊन ठेवल्या ही शेती वाती काय करायची आहे आम्हाला सांगा?
त्याचा मोबदला तुम्हाला देणार म्हणतात शासन.
मोबदला इथं काय देण्याजोगं नाहीच इथं आहे.
काय देणार आहे मोबदला? हा, ह्याच्या अगोदर जर असतं तर आम्ही घरदारं तरी बांधणार, अजून आम्ही कर्जात नाही आहो.
काय काय आहे हो मॅडम सांगा बघूया.
काय करायचं आम्ही सांगा?
कर्ज काढून घरं बांधलेली आहेत आणि ती घरं शक्तिपीठ महामार्गामध्ये तुमची जात आहेत.
होय, घरं बांधले शेतकऱ्यांनी काय असते सांगा की. होय, जातात की. आता दोन वर्ष झाली नुसते आम्ही आला इथं राहायला. आता वर आता निघाला.
तर तुम्ही काय दुसरं तुमचा व्यवसाय काय? शेती करताय?
शेती शेतीच आमची व्यवसाय. आमची मुलं आता शिकायला लागली. आम्ही काय करायचं आमच्या जनावरांनी सगळ्या
म्हणजे मुलांचा शिक्षणाचा खर्च किंवा तुमचा जो रोजचा खर्च आहे तो त्या शेतीवर आहे.
शेतीवर नाही, जनावरांनी होय.
हेच गाव का तुमचं?
आमचं हेच गाव.
बरं, शक्तिपीठ महामार्ग तुमच्या आकुर्डेमधून जातोय, काय कसं पाहताय या गोष्टीकडे?
जाऊ नयेच असं माझं मत आहे.
पण शक्तिपीठ महामार्ग झाला तर विकास होईल तुमच्या गावचा.
तीन एकर रान जाते माझं एकट्याचं, तीन एकर रान, तीन तेवढ्यावरच आम्ही आहो.
तीन एकर शेती शक्तिपीठ महामार्गामध्ये जाते,
हो, त्याच्यात पाच जण आम्ही भाऊ आहो.
म्हणजे ती शेती गेली तर पाचही भावांची शेती नाही.
म्हणजे त्याच्यात केवढी गेली गेली ती गेली शेती गेली की आम्ही कंगाल झालो.
कंगालच झालो.
पण शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर तुम्हाला त्या शेताचा मोबदला काही मिळेल ना?
आता रात्री तुम्हा तुम्हाला सांगतो, रात्री मुख्यमंत्र्यांना बा हे केलंय, बातमी दिली, शक्तिपीठ हा होणारच का, बऱ्याच लोकांनी सह्या दिल्या तर म्हणून.
तुम्ही सही दिली का?
ऐक, नाही नाही, त्यांनी काय सांगायला लागल्या, ज्याची शेती जाती त्यांनी सांगावं आम्हाला, बाबा एवढ्या लोकांनी आम्हाला सह्या दिल्यात. अहो ज्याची शेती जाईत नाही त्यांनी सह्या दिल्या, मग त्यांचं काय जातंय? होऊन जाईल, होऊन जाईल.
तुम्ही तुम्ही सही दिलेली नाही.
आम्ही नाही सही द्यायला.
मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात भाषण मांडलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालच.
काल कालच बातमी रात्री होती. काय सांगायचं,
पण मुख्यमंत्री असंही म्हणतात की ह्या जर सह्या खोट्या असतील तर त्यांच्या माझ्यावर कारवाई करा.
अहो खोटवायचं आहे इथं. कुणी सांगितलं? आम्ही द्यायलाच नाही हो. मग काय करायचं?
तुमच्यापर्यंत त्या सहीचं काय आलेलंच नाही आहे, तुम्ही कोणत्याही सह्या दिलेल्याच नाही, तुमचा पूर्णतः विरोधच आहे.
नाही नाही नाही, याला नाही, नाही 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 नाही, वा वा विरोध आहे. अहो तीन एकर जाते शेती म्हटल्यानंतर आणि चांगली सुपीक, खडकाळ नव्ह, खडकाळ असते तर जाऊन दे.
त्याचा त्याचा सरकार तुम्हाला योग्य तो मोबदलाही देईल.
काय मोबाईलला देऊन पैसे काय चाटा जाईल? द्या जमिनी द्या म्हणावं त्यासनी. ह्या मोबदला आम्हाला जमिनी कुठेतरी द्या, मग आम्ही देतो ती शक्तिपीठ होऊन दे. मग
मोबदल्याऐवजी जमिनी.
काय करायचं मोबदला? अहो पैसे देणार ते, पैसे काय चाटा जाईल? किती दिवस पैसे राहतील? एक महिनाभर राहतील, गेले की.
गेलं ते.
काय करायचं?
ठिकाणी एक शेतकरी काका माझ्या सोबत आहेत. शक्तीपीठ महामार्ग जो होतोय, नागपूर गोवा हा शक्तीपीठ महामार्ग होतोय, या शक्तीपीठ महामार्गाविषयी त्यांची काय प्रतिक्रिया आपण पाहूयात. काका, काय सांगाल, शक्तीपीठ महामार्ग होतोय
अहो ताई, ती आम्हाला होऊ नये अशी आमची इच्छा आहे. आमची ती मा मा- बहिणाबाई म्हणणारी रोज एक रोज सकाळी दहाला तिला दवाखान्यात रोज न्यायला लागते. डायलिसिस चालू आहे त्या बाईचं. त्या बाईनं जगायचं काय मरायचं? हे शेती हे जर झाला शक्तिपीठ तर ती खच्चीकरण होणार आहे पूर्ण.
पण शक्तीपीठ महामार्ग झाला तर विकास होईल तुमचा शेतकऱ्यांचा,
डोंबलाचा विकास होतोय, मरायची पाळी येणार ताई. जग शेतीच गेली, आम्हाला डोंगरावर जाऊन राहायची पाळी येणार.
शेतीच गेली तर विकास जी
आणि तो तरी जागा आमचा दिला तर बरं आम्हाला. त्यांनी पैसे घेऊन चाटवून चा खाऊन पोटाला जाणार, उद्या देणार आणि परवा रिकाम होणार आम्ही.
म्हणजे हा याचा मोबदला तुम्हाला नकोच आहे.
नको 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 नको, आम्हाला मोबदला नको.
आम्हाला राबून खाल्लं बरं.
राबून खाल्याला बरं. हे मोबदला देऊन आम्हाला काय फायदा नाही. आम्ही त्यात शेतीत राबून मरताव, शेतीत राबून मरताव आम्ही शेवट. कारण आम्हाला तुमचं ते शेत शक्तिमार्ग नको आम्हाला, एवढी आमची इच्छा आहे.
शेतकऱ्यांचं निवेदन गेलंय, शेतकऱ्यांनी समर्थनाच्या सह्या दिलेल्या आहेत, शक्तीपीठ महामार्ग व्हावा.
आम्ही द्यायलाच नाही, तिने दुसऱ्याने दिली असती, शेती न जाण्याने दिल्या, कारण आम्ही द्यायला नाही म्हटलं आमचं कसं हे होणार.
ज्यांची शेती आहे त्यांनी दिल्याच नाही.
या शक्तीपीठ महामार्गातील जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्याकडून प्रत्यक्षात कोणत्याही सह्या घेण्यात आलेल्या नाही आहेत. त्या शेतकऱ्यांना काहीच म्हणजे कुणीही लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक जे प्रतिनिधी आहेत ते कुणीही त्यांच्यापर्यंत आलेले नाही आहेत. मग ह्या सह्या नेमक्या आहेत कोणाच्या, हा प्रश्न निर्माण होतो इथं.
कुठं जावं सांगा? आम्हाला जायला मग आम्हाला रजाच कुठं, आम्हाला राहायलाच जागा नाही.
मग आम्हाला डोंगराला जायला पाहिजे. मग
तुमच्या शेतातून रस्ता जातोय?
शेतात ना जातोय रस्ता. मग आमचं घर आहे ना इथं.
बर, तुमचं घर वगैरे काय आहे? बर
मग आम्हाला त्या घरात नाही निघला तर मग आम्ही कुठं जावं? डोंगरात जाऊन राहावं.
अगं डोंगर तरी कोण देणार आम्हाला?
हा, आणि डोंगर तरी तुम्ही देणार आहे सा, आणि ते आम्हाला पैसे घेऊन काय करा? हा, काय तरी पिकलं तर ते राबून खाया होईल, नाही पिकलं तर काय खावा?
पैसा आम्हाला नको बघा.
बरं, काय त्याच्यात तुम्हाला मोबदला मिळतोय त्याच्यात तुम्ही दुसरे उद्योग व्यवसाय सुरू करू शकता.
आता काय करा? उद्योग राहाया जागा नाही आणि उद्योग करून काय करा? त्या पोरास त्या पोरासनी तरी जागा नको काय? आमचं जागा झालं, पाच उरलेत आणि दहा गेलं म्हणायची बाळी आली. आता मुलं कुठं काम करतील?
मुलं कुठं काम करतात?
शेतीच आम्ही करतो.
कोण नोकरदार नाही,
कोण कोण नोकरदार नाही.
सगळे शेतीवरच आहे.
शेती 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 शेता आम्ही शेतातच येऊन राहिला.
शेतीवर जनावर शेतातच येऊन राहिले हो.
आता ते वन
आणि
सगळं आहे ते शेतावरच.
खात्याचं
ते बी.
वन खात्याचा जागा द्या त्याने घाट फोडायला, ते तर चालतंय. आणि शेतकऱ्यांनी मारायला तुम्हाला चालतंय काय? हा, शेतात जायलाच पाहिजे आणि डोंगर फोडायला तिकडे ते घाट फोडायला नको आहे. मग तिकडे का तुम्ही फोडत नाही?
म्हणजे तुम्ही कोणत्या शिवडाव सोनवडे घाटाविषयी म्हणताय?
हा होय होय, हा शिवडावकडला तो घाट का फोडत नाही सा?
हा,
ते तुम्ही बंदी घातली कुणी वन खात्याने घातली, मग त्यांच्यावर कारवाई नाही, शेतकऱ्यांनी तुम्ही कारवाई करा. हा, हे पटतंय का सांगा?
शक्तीपीठ महामार्ग होण्याऐवजी तो शिवडाव सोनवडे घाट रस्ताच व्हावा.
हा, तो झाला तर चांगला आहे, लोकांचं नुकसान तरी होणार नाही.
पूर्वीचा जो अ, प्रस्तावित अ, मार्ग होता, जो शिवडाव सोनवडे घाट मार्ग आहे, अ, ज्या घाटाचं काम झालं तर गोव्याला अगदी अतिशय अंतर कमी पडेल आणि मग हा रस्ता होईल असं जो प्रस्तावित मार्ग होता त्या घाटाचं काम थांबलेलंच आहे. आजोबा म्हणतात की अ, तो घाट पूर्णत्वास आणा पूर्- सुरुवात.
तर बरोबर आहे, तो घाट का तुम्ही फोडत नाही?
बर,
आणि नको त्या जमिनी आता चांगल्या पिकाऊ जमिनी तुम्ही आता बाद करताय रस्ते तयार करून, तो घाट फोडा की काय त्या घाटात तिथे पिकावं लागले आता, पण शेतकऱ्यांनी तुम्ही मारू नका.
म्हणजे शेतकऱ्यांना फक्त शासन विकासाचं गाजर दाखवतोय.
हो हो बरोबर आहे, ते गाजरच दाखवले.
आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.